गाइस, हमारे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है. विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 10वी प्रात्यक्षिक कार्य नोंदवही हे आम्ही तुम्हाला कसं पूर्ण करायची ती आम्ही शिकणार, तर तुम्ही पहा.
प्रात्यक्षिक क्रमांक 1. हां.
बहुपर्यायी प्रश्न.
दिलेल्या सारांमधील क्लोराईड, ब्रोमाइड व आयोडाईड आयनाचे अस्तित्व ओळखणे. practical क्रमांक 1 आहे. तर याच्यामध्ये 3 नळ्या दिलेल्या आहेत. प्रात्यक्षिक नळी, परीक्षा नळी ए, बी, सी. तर फर्स्ट एचा पांढरा AgCl अवक्षेप, सेकंड बीचा फिकट AgBr पिवळा अवक्षेप आणि तिसरा म्हणताना सीचा गडद Ag+ पिवळा अवक्षेप. तर कृती आहे आणि खाली निरीक्षणे दिलेली आहेत. तर निरीक्षणेमध्ये अवक्षेपाचा रंग, द्रावणातील आयन, रासायनिक समीकरण आपल्याला करायचे आहेत. सेकंड बी, KBr plus AgNO3, त्याचं आहे KNO3 plus AgBr. अवक्षेपाचा रंग आहे फिकट पिवळा आणि द्रावणातील आयन आहे ब्रोमाइड, Br bromide. आणि C, K plus AgNO3, त्याचं KNO plus Ag, गडद पिवळा आणि आयोडाईड I. तर निष्कर्ष, क्वेश्चन नंबर 1, अनुमान आणि निष्कर्ष. प्रयोगातील तिन्ही अभिक्रियामध्ये आयनाचे अवक्षेपण होते. आवर्त सारणीतील 17व्या गणातील हॅलोजनच्या कुलातील मूलद्रव्ये समान रासायनिक गुणधर्म दर्शवतात. तर याचं उत्तर आहे वरील तिन्ही प्रयोगातील मिळालेल्या अवक्षेपांच्या रंगावरून त्या द्रावणातील क्लोराईड, ब्रोमाइड आणि आयोडाईड यांच्या आयनांचे अस्तित्व निश्चित करता येते. वरील तिन्ही अभिक्रिया अवक्षेपण किंवा दुहेरी व्यवस्थापनाच्या अभिक्रिया आहेत. बहुयाई प्रश्न, याच्यात बहुयाई प्रश्न आहे हॅलोजन गणातील मूलद्रव्याची संयुजा डॅश असते. तर याचा बहुयाई प्रश्नाचं उत्तर आहे 1. सेकंड प्रश्न, हॅलोजन गणातील सर्वात क्रियाशील मूलद्रव्य, सर्वात क्रियाशील मूलद्रव्य फ्लोराईन आहे. आणि 3, कक्ष तापमानाला द्रवरूप असणारे हॅलोजन मूलद्रव्ये डॅश असतात, ते ब्रोमिन असतात. आणि चौथा आहे गणात वरून खाली जाताना मूलद्रव्यांच्या धातू गुणधर्म वाढत जातो. तर याचं उत्तर आहे ए, वाढत जातो. आणि पाचवा प्रश्न आहे आवर्तमध्ये डावीकडून उजवीकडे मूलद्रव्यांच्या संयुजा सुरुवातीला वाढत जातो व नंतर कमी होत जातो. ह्याचं उत्तर आहे ड. प्रश्न, आधुनिक आवर्त सारणीचे निरीक्षण करून हॅलोजन कुलातील मूलद्रव्याच्या अभिक्रियाशीलतेत दिसून येणारी काय प्रवणता स्पष्ट करा. फ्लोराईन गण 17मध्ये हॅलोजन कुटुंबाचे घटक आहेत. या गणातील फ्लोराईन, क्लोराईन, ब्रोमिन, आयोडीन आणि ॲस्टॅटिन सारख्या सर्व अभिक्रियाशील अधातूंचा समावेश होतो. वरपासून खालीपर्यंत त्यांच्या अभिक्रियाशीलतामध्ये एक श्रेणीकरण दिसून येते. फ्लोराईन अतिशय अभिक्रियाशील आहे, त्यानंतर क्लोराईन जे तुलनेने कमी अभिक्रियाशील, नंतर ब्रोमिन आणि आयोडीन आहे. आयोडीन फारसे अभिक्रियाशील नाही आणि ॲस्टॅटाईन हा या सर्वात कमी कुटुंबातील अभिक्रियाशील घटक आहे, ॲस्टॅटाईन. चला, सेकंड प्रश्न, हॅलोजन कुलातील मूलद्रव्याच्या गुणधर्मातील समस्या साम्य कोणते आहे? साम्य. हॅलोजन कुलातील सर्व घटक अधातू आहेत व अभिक्रियाशील घटक आहेत, परंतु त्यांची अभिक्रिया गणात वरून खाली जाताना कमी होते. त्यांची संयुजा एक आहे, कारण त्यांच्या सर्वात बाहेरील सेलमध्ये 7 इलेक्ट्रॉन असतात आणि एक इलेक्ट्रॉन मिळून ते ऋण आयन तयार होतो. शेवटचा प्रश्न तिसरा, निष्क्रिय वायू मूलद्रव्यांना शून्य गणात का स्थान देण्यात आले आहे? सर्व उत्तर आहे, सर्व स्थिर तत्व किंवा इतर तत्वांशी अभिक्रिया करण्याची फार कमी प्रवृत्ती असलेले तत्व शून्य गणात ठेवले जातात. निष्क्रिय वायू निष्क्रियाशील नसल्यामुळे शून्य गणात ठेवले जातात. चला, हा आपला प्रॅक्टिकल फर्स्ट संपलेला आहे. आपण सेकंड पुढच्या भागामध्ये बघू.